कानिफनाथ देवस्थान हे पुण्यापासून साधारण वीस आणि सासवडपासून चौदा तर हडपसरपासून सतरा किलोमीटर अंतरावर वसले आहे. भुलेश्वर डोंगर रांगेत असलेल्या या ठिकाणी येण्यासाठी उरुळ देवाची आणि वडकी येथून ट्रेकिंग करून अथवा वाहनाने दिवे घाटातून अथवा बोपदेव घाटातून बोपगाव या गावातून यावे लागते. हंडेवाडी गावामधून होळकरवाडी मार्गे एक कच्चा घाट रस्ता सुद्धा या ठिकाणी येण्यासाठी पर्यायी मार्ग आहे. सिमेंटच्या पक्क्या घाट रस्त्यावरून आपण थेट मंदिराच्या वाहनतळामध्ये येऊन पोहोचतो. वाहन लावल्यानंतर भव्य कमानीमधून मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांवर आपला प्रवेश होतो. मंदिराला जाणाऱ्या पायऱ्या उभ्या चढणीच्या असून काळजीपूर्वक वर जावे लागते. पायऱ्या चढून वर गेल्यानंतर आपला थेट मंदिराच्या सभागृहामध्ये प्रवेश होतो. मंदिराचा सभामंडप अत्यंत प्रशस्त आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यासाठी एक बाय एक फूट असलेला लहान बोगदा आहे. यामध्ये सरपटतच आत जावे लागते. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर श्री कानिफनाथ महाराजांच्या तपस्थळाचे दर्शन होते. हे मंदिर अतिशय रम्य आहे. येथे कानिफनाथ जन्माचे शिल्प आणि यज्ञवेदी आहे. येथून समोर असलेल्या किल्ले पुरंदरचे सुंदर दृश्य नजरेत भरते. मंदिराचे संपूर्ण बांधकाम सुबक पद्धतीने केले आहे. येथे शेजारीच नवनाथांच्या मूर्ती असलेले मंदिर आहे. मुख्य मंदिराच्या मागील बाजूस विविध देवी देवतांची मंदिरे उभारली आहेत. पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेले हे देवस्थान शांत, प्रसन्न आणि मनशांती देणारे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.